आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. कैलासवासी आलासे कुरुंदवाड अर्बन बँकेला 4 कोटी 43 लाख 96 हजार रुपयांचा ढोबळ नफा. येथील स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी श्रीपाल काका आलासे कुरुंदवाड अर्बन बँकेस आर्थिक वर्षात 4 कोटी 43 लाख 96 हजाराचा ढोबळ नफा झाला आहे. 0% NPA राखण्यात बँकेला यश आले आहे, अशी माहिती बँकेचे चेअरमन प्रदीप पाटील, माजी चेअरमन अरुण आलासे यांनी पत्रकार परिषदेत दिली. माजी चेअरमन अरुण आलासे म्हणाले की, बँकेने शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून त्याच्या हितासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्यासाठी कमीत कमी व्याजदराने उद्योग व्यवसाय उभा केला आहे. तसेच अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून सुमारे 22 कोटीचे कर्ज वितरण केले आहे. नवउद्योजकांना चालना देण्यासाठी वसंतराव नाईक महामंडळ, राज्य इतर मागासवर्गीय वित्त महामंडळाच्या अनेक कर्ज योजना राबवल्या आहेत. बँकेचा एकत्रित व्यवसाय 570 कोटी 52 लाख इतका झाला आहे. 352 कोटी 49 लाख ठेवीचे उद्दिष्ट पूर्ण झाले आहे. भागभांडवल 14 कोटी 25 लाख इतके झाले आहे. बँकेकडे राखीव व इतर निधी 27 कोटी 32 लाख इतका आहे. बँकेचा एकूण स्वनिधी 41 कोटी 57 लाख आहे. गुंतवणूक 144 कोटी 56 लाख इतकी आहे. यावेळी व्हाईस चेअरमन सुधाकर पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे यांच्यासह संचालक उपस्थित होते.
कामगिरी केली आहे. त्यामुळे तुमच्यासमोर हे जात असताना अत्यंत चांगल्या आणि समाधानाच्या भावनेनं आम्ही आता हे तुम्हाला हे सगळं पेपर देतो आहे. आपण त्याचं सगळं व्यवस्थित वाचन करावं आणि तुमच्या तुमच्या सन्माननीय वृत्तपत्रामध्ये त्याला यथावकाश प्रसिद्धी द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. Thank you. तो एक अत्यंत समाधानाची गोष्ट. तुम्हाला बोलवल्यानंतर कमीत कमी 15 लोक तर तुम्ही ह्या सगळ्या बँकेनं बोलवल्यानंतर ते विनंतीला मान देऊन आवर्जून तुम्ही येत आहे. तुमच्या आमच्या प्रती असलेली इंटिग्रिटी या ठिकाणी ॲटलिस्ट समाधान वाटतं.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.